Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. साळोख गावामधून हुमगावच्या दिशेनं जाणारा मुख्य कॅनल म्हणजेच राजनाला. शेतीसाठी शेतकऱ्यांना त्या पाण्याचा वापर व्हावा म्हणून सरकारची जलसंधारण खात्यामार्फत राबवली जाणारी एक सुवर्ण योजना. पण याच राजनाल्याचं काम करत असताना ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आढळून आल्यानं आता प्रशासनातील अधिकारी आणि ठेकेदार यांचं पितळ उघडं पडले. सरकारी अधिकारीच ठेकेदारांशी हातमिळवणी करत भ्रष्टाचार करत असल्याचे आरोप आता होत आहेत. नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर, आपण पाहताय karjat Superfast. या ठिकाणी साळोखजवळ ह्या इथून जाणारा एक राजनाला आहे. या राजनाल्यात प्रचंड प्रकारे निकृष्ट प्रमाणाचं काम झालेलं आहे. या ठिकाणी येऊन चौकशी केली असता कोणताही सरकारी इंजिनियर या ठिकाणी नाही आहे. कामगारांना कोणत्याही प्रकारचे निर्देश दिलेले दिसत नाही आहेत. हे काम फक्त मातीवर कॉन्क्रीट टाकून करण्यात आलेलं आहे. ज्यावेळी या राजनाल्यातून पाणी वाहील त्यावेळी हे संपूर्ण कॉन्क्रीट वाहून जाईल, ह्या प्रकारचं निकृष्ट काम या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. सुदाम दादा, आपल्याला जेव्हा हे काम निकृष्ट पद्धतीचं आढळलं त्यावेळी आपण कुणाशी संपर्क करायचा प्रयत्न केला का?
माझं काम इकडं चालू असल्यामुळं माझं या कामावरती लक्ष गेलं. त्यावेळेस मी त्यांना तिकडं पुढं काम चालू होतं, त्यावेळेस मी त्यांना बोललो, अरे बाबा हे काम चालू आहे, याचे देखरेख कोण करतं? मग त्यांनी मला एक त्यांनी सांगितलं हे तात्या बघतात म्हणून. मग त्यांना मी सांगितलं का याचं इस्टिमेट कसं काय आहे, याचे जे कॉन्क्रीटची जी जाडी आहे त्याची किती इंचाची आहे आणि कशा पद्धतीने कॉन्क्रीट आहे ते इस्टिमेटमध्ये समजेल, ते तुम्ही दाखवा का मला <clears throat> आणि तेव्हा काम करा. आणि दुसरी गोष्ट अशी का काम करताना माती पूर्ण काढा. आता तुम्ही बघा, ही माती तुम्हाला पूर्ण याच्यावरती दिसेल. ही बघा, ही माती अशी माती आहे आणि जुनं काम केलं त्याच्या खाली आहे. हे काम ते पूर्ण धुवून वगैरे माती काढत नाही, याच्यावरती ते कॉन्क्रीट टाकतात. असं मी जवळजवळ तीन वेळा त्यांची गंमत बघितली. त्याच्यानंतर मी त्यांना समजून सांगितलं का तुम्ही आधी इथे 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 कोण इरिगेशन खात्याचे जी काही लोकं जबाबदार आहेत ते कोण ब काम बघतात त्यांना इथं समोर आणा, त्यांच्या म्हणण्यानुसार काम योग्य चाललं असेल तर बिंदास काम चालू ठेवा. परंतु त्यांनी काय त्या गोष्टीला जुमानलं नाही, त्यांनी ते काम चालूच ठेवलेलं आहे. आणि काम इतकं निकृष्ट दर्जाचं आहे का हे पैसे आमचे आहेत, श शेतकऱ्यांचे आहेत, शासनाने आमचं आम्हाला याचा विकास करण्यासाठी दिलेले आहेत. मग कोणीतरी ठेका घेतो ना चुकीच्या पद्धतीने काम करतो आणि मग त्याचं सर्व पुस्तक भोगायला लागतो ते शेतकऱ्याला. का याच्या आधी पण पूर्वी काम केलेलं आहे, ते पण काम एकदम खराब काम झालं, त्यामुळं शेतकऱ्यांना पाणी पुरवठा होत नव्हता. कुठेही खांडी जाणं, दुरुस्ती प्रत्येक वर्षी निघणं आणि शासनानं पैसे देऊन पण जर का तेच तेच प्रत्येक वर्षी होत असेल मग याला जबाबदार कोण? याला जबाबदार हेच आहेत, आम्ही शेतकरी पण आहेत आणि जे जे शासकीय अधिकारी आहेत ते व्यवस्थित लक्ष देत नाही. माझी ही चौथी ट्रिप आहे, मी त्यांना समजून सांगितलं बाबा तुम्हाला इथं कोण अडवला येणार नाही, फक्त काम चांगलं करा, बाकी कुणालाच काही इथं मतलब नाही. काम चांगलं आलं तर काम तुमचं बिंदास चालू ठेवा, परंतु कोणी इथं लक्ष देत नाही. मी इथं बघितलं, माझं इकडं काम चालू असल्यामुळं माझी इथं बरेच वेळा फेरी होते, त्यामुळं माझ्या निदर्शनात आलं आणि मी त्यांना दोन तीन वेळा समजून सांगितलं, पण आज परत माझ्याशी कोणी संपर्क केलेला नाही.
ते मातीच्या इथे कॉन्क्रीट टाकून त्यांनी एक चुकीच्या पद्धतीचं काम केलेलं आहे, ते सुद्धा आपण दाखवणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो की सिमेंटची ही जाडी किंवा हा थर किती इंची असला पाहिजे त्याचं काही मोजमाप हे कामगार इथले सांगू शकले नाहीत.
एक इंच पण नाही, एक दीड इंच आहे फार फार.
एक इंच पण ते दिसत नाही आहेत. त्याच्यामुळे प्रचंड निकृष्ट दर्जाचं काम आहे याच्यावरून दिसून येतंय. या ठिकाणी आपण बघू शकतो की जे सी बीच्या सहाय्याने इथली फक्त माती काढण्यात आलेली आहे आणि त्याच मातीवर कॉन्क्रीट टाकण्यात आलेलं आहे. कुठल्याही प्रकारची लेवल व्यवस्थितरित्या आपल्याला इथे दिसत नाही आहे. चिखलामध्ये संपूर्णप्रमाणे हे बघू शकतो आपण की इथे कॉन्क्रीट मिक्स झालेलं आहे. अशा प्रकारच्या या चिखलामध्येच डायरेक्टली कॉन्क्रीट टाकलं जातं आहे.
आता यांची लेवल बघा, इथं दीड इंच माल आहे, दोन इंच माल इथं आहे, तिथं एक इंच आहे, तिकडं तर काय माल आहे का नाही माहिती, तिथं खड्डा करून ठेवला आहे. म्हणजे मालाची लेवल किती काय हे काहीच मोजमाप नाही त्यांच्याकडे, त्यांचा अंदाधुंदी कारभार चाललेला आहे. इकडं कोणच त्यांना अटकलं नाही, आउट एरिया पडतो, कोण लक्ष द्यायला नाही, माल कुठल्या क्वालिटीचा बनवला आहे ते अजून परत माहिती नाही. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं का तुमच्या नियमानुसार काम करा, तुम्हाला कोणी अडवला येणार नाही, आम्ही मदत करू तुम्हाला, परंतु ते सगळं धाबा बसण्याचं काम चाललेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे ह्या तुमच्या बातमीद्वारे का जे कोणी इथं काम इंजिनियर बघत असतील, कोण असतील, त्यांनी या कामाकडे व्यवस्थित लक्ष देऊन हे काम जर का खराब झालं असेल, ज्या क्वालिटीचं पाहिजे ते नसेल तर हे काम परत करावं लावा, हीच माझी विनंती, बाकी काही नाही.
नक्कीच इथल्या प्रशासकीय अधिकारी कुठेतरी ठेकेदारांच्या पंक्तीला बसलेले दिसत आहेत असं आपण म्हणू शकतो. कारण या ठिकाणी कॉन्क्रीट किती इंची असावं, काम कुठल्या पद्धतीचं असावं, शासनाची किंवा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची कुठल्याही प्रकारे देखरेख या ठिकाणी नाही. कामगारांच्या मनमर्जी कारभारावर हे काम सोडून देण्यात आलेलं आहे. इथे आपण कामगार बघू शकतो, ते त्यांच्या मर्जीने माल टाकतायत, त्यांच्या मर्जीने कॉन्क्रीटचं किती इंची माल हवा आहे ते ठरवतायत. अशा प्रकारचं काम हे म्हणजे भविष्यात कुठेतरी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी सुद्धा धोकादायक आहे असं आपण म्हणूयात. प्रशासनाने आणि अधिकाऱ्यांनी त्वरित या ठेकेदारावर कारवाई करून हे काम कशा रीतीने उत्कृष्ट दर्जाचं होईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. या कामाविषयी माहिती घेण्यासाठी जलसंधारण विभागातील डेप्युटी इंजिनियर अमित पारधे यांना संपर्क केला असता संपर्क होऊ शकला नाही. आता हे अधिकारी ठेकेदारांशी मीटिंग करून सारवासारव करण्याच्या तयारीत आहेत की काय असंही प्रश्नचिन्ह उभं होतंय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.